यानी सरकार अभी राजू भाऊ है तो और आगे तो 2.5 साल तो ऐसी कोरोना में चले गए राजू भाऊ के टाइम पर. अभी 2.5 साल मिले बेचारों को.
2.5 साल में बहुत किए.
2.5 साल में यानी मैं तो बोलता हूँ, कोई आमदार ने नहीं किया अभी तक जो राजू भाऊ ने करे.
ये तो सब किए, पर और क्या समस्या है? वो करना चाहिए, लोगों को समस्या है.
वो तो आगे अभी देखो राजू भाऊ आएंगे तो मैं तो बोलता हूँ वो आएंगे इंसान तो वो तो करना ही है.
करना ही है. कोई प्रॉब्लेम नहीं.
करना ही है, कोई प्रॉब्लम नहीं.
विकास, तुम्ही जिथं उभे राहाल ना तुम्हाला पायाच्या खालीच विकास दिसेल. म्हणजे पूर्ण गिट्टी उखडली आहे, रोडाची दुरावस्था आहे, एवढं भयानक इथं अविकसित महाराष्ट्राचा एक नमुना तुमसर विधानसभा.
काय कोल ह्या वर्षी? काय मुद्दे?
राजूभाऊ.
राजूभाऊ पक्का?
राजूभाऊ पक्का.
का बरं?
पुष्कळ काम केलं.
काम नाही केलं म्हणतात राजूभाऊनी.
पुष्कळ काम केलं. आमच्या गावामध्ये 1 करोड 85 लाख रुपयाचा आता एक रोड दिला.
काय यावर्षी कोल जनतेच्या तुमसर विधानसभेच्या?
चरण वाघमारे.
चरण भाऊ पक्का?
हाँ, पक्का.
का बरं?
पक्का.
अरे इकडं राजूभाऊ आहेत.
अरे काय का वो काम का है, कोई काम का ना धाम का.
कोण?
कोई काम का नहीं है राजू वाघमारे. काम करता हो.
चरण वाघमारेचे एक पण काम नाही आहेत, एक पण.
गवर्नमेंट की तरफ से मेरे को मिला तो
काम देखो ना जी, काम है ना.
चरण वाघमारे काम नाही बोलते रुआ.
फक्त हे महाप्रसाद महाभोजननी पूर्ण होणार नाही. लोकांचे कामं आज दवाखान्यामध्ये जाऊन पहा, डॉक्टरांच्या तुडतुड आहे. तुम्ही जाऊन पहा तहसील ऑफिसमध्ये काय दिसते काय, ग्राउंड लेवलवर तुम्ही बघा, तुम्हाला माहिती पडेल. चरण भाऊ यावर्षी मताधिक्याने निवडून येतील हा माझा दावा आहे.
राजूभाऊ चांगले कामं करत आहे.
चांगले कामं करत आहेत.
चांगले कामं.
कसे, कोणती कामं?
लोकांचे आता आरोग्य शिबिर वगैरे.
लोकांसाठी आरोग्य शिबिर घेत आहेत.
शिबिर घेत आहेत.
मोफतमध्ये, निशुल्क.
हो. चांगले काम आहेत ते.
आरोग्य सेवा यांची आता 2 महिन्यातच आरोग्य सेवा आहे, लेकिन चरण वाघमारेची
वाघमारेनं काहीच नाही केलं, काहीच नाही.
सक्षमीकरण नसून कमकुवतपणा आहे. ते कुठल्या तरी त्यांना बेंगती बैसाखी दिलेली आहे. त्याच्यापेक्षा जर त्यांना रोजगार उपलब्ध करून दिले असते तर मला वाटतं ही लाडकी बहीण योजना कुठंतरी सफल झाली असती.
युवा आज हा पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन, बँगलोरसारख्या ठिकाणी जाऊन आज इंजिनियरचा जॉब करतोय. मला सांगा, जर इथंच रोजगाराची संधी जर आम्हाला उपलब्ध झाली तर आज माझ्यासारखा मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, आज जर मला जर का माझ्या रोजगाराची संधी जर इथं भेटली असती तर मी आज इथंच राहिलो असतो. आणि
आज लोक कुणाची हवा आहे?
चरण.
रोखठोक.
रोखठोक चरण.
का बरं?
ग्रामीणमध्ये बी चरण, तुमसरमध्ये बी चरण आहे.
रोलिंग. नमस्कार, मी संघर्ष, आपण झकास मराठी पाहतात. आपण महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक कव्हर करत आहोत. तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रात आहोत. सर्वसामान्य लोकांना नेमकं काय समस्या आहेत, मूलभूत कोणत्या गरजा आहेत, शिक्षण, आरोग्य, महिलांना काय समस्या आहेत, नेहमी आपण ग्राउंड रिपोर्ट्सच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आपण तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रात आहोत. सर्वसामान्य लोकांशी बोलणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, नेमकं हवा कोणाची जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नाव काय तुमचं?
अजय सहारे.
ही रिक्षा चालवता तुम्ही?
हो.
किती दिवसांपासून चालवता तुम्ही काका सायकल रिक्षा?
बहुत वर्ष झाले, 20-30 वर्ष झाले.
हा, 30 वर्ष झाली. आता बसतात लोक सायकल रिक्षाच्या जातात,
हो, बसते का सामान नेतो ना दुकानात करायचा.
दुकानांचा सामान नेता. बरं, आता काय ऑटो रिक्षा झाली, बाईक्स झाल्या, ह्या बसेस झाल्या, तर सर्व याच्यामुळे आता नुकसान झालं.
हा.
आधी सर्व खूप चालत असतील नाही का?
हा, पहिले चालत होता, बसत नाही.
आता लोक बसत नाही सायकल रिक्षा वगैरेवर, हो ना?
हा हा.
पण निवडणूक आहेत माहिती आहे तुम्हाला विधानसभेच्या?
हो हो, माहित आहे. बोलो मॅडम, जावा जाए, जावा जाएगा बाजार में अभी आएगा नहीं.
हां हां, तर निवडणूक आहेत माहिती आहे तुम्हाला विधानसभेच्या?
हो, माहित आहे तो.
बरं, काय आहे कौल ह्या वर्षी, कोण आहे हिरो?
हिरो राजू कारेमोरे आहे, अजून काय येईल?
कारेमोरे का बरं?
तो आहे अलग माणूस. कारेमोरे माऊल आहे, तर का सांगू तुला आता.
चरण भाऊ,
आता दोघांची टक्कर आहे ना आता.
कोणाकोणाची टक्कर आहे?
राजू कारेमोरे न चरण भाऊ.
बरं, चरण भाऊ कसा व्यक्ती आहे?
तो चांगला माणूस आहे, तो बी चांगला माणूस, हा बी चांगला माणूस आहे.
चांगला माणूस.
तर या का करू ना आम्ही?
बरं, काय समस्या आहेत लोकांना काका इकडे?
रोजगार नाही, काही नाही आहे काही रोजगार, काही केलं ते बाबा.
हां, रोजगाराची कमतरता आहे.
मग काय रोजी पाणी नाही, पोरं बारा खाली आहेत, शिकले सुकलेवाले कुठे जातात कामाला, कुठे जातात?
हां,
पुण्याला जातात.
राजू भाऊनी कामधंदे नाही आणले इकडे?
खायला तर त्याने फक्त जेवण चारते राजू भाऊ, अजून काय? राजू भाऊ बोलला खाना खिलाता है लोगों को, है कि नहीं?
बस,
बस काम नहीं लाया उसने,
कामधंदे नाही लाया.
खाना खिलाने का काम है उसका. महाप्रसाद खाओ और खुश रहो,
हा, अच्छा, महाप्रसाद कावर.
खुश रहो, ऐसा काम है.
<laughs> नाव काय तुमचं सर? हो, त्यांच्याशी बोलतो मी, सर्वांशी बोलतो प्रेमानं, सर्वांशी.
माझे नाव संदीप मातुरकर आहे. संदीप वसंत. हो, मी तुमसरलाच राहतो.
संदीपजी, कुठं राहता तुम्ही? तुमसरला राहता.
हो.
निवडणूक आहेत माहिती तुम्हाला विधानसभेच्या?
हो, बरोबर.
काय कौल काय यावर्षी विधानसभेला?
आता आमच्या तुमसरच्या तर राजूभाऊ कारेमोरेचा दिसत आहे सर्व.
समस्या काय तिथे लोकांना?
समस्या आता आता हे जे आता हो, बरोबर आहे.
पहा, आपण युवकांशी बोलतो, खूप लोकांशी. युवक बोलतात की भाऊ रोजगाराची मुख्य समस्या आहे, तर इंडस्ट्रीज नाही, नवीन फॅक्टरीज नाही, त्यामुळे उच्च शिक्षित पोरं आहेत, ITI करतात, पॉलिटेक्निक करतात. हे समस्या आहे की नाही आहे?
बरोबर आहे. आहे समस्या, पण त्याच्यावर निवारण होत आहे हळूहळू.
कसा होत आहे?
आता जसं हे जे प्रोजेक्ट येत आहेत, जसं नागपूर वगैरेमध्ये मियान वगैरे यांचं नवीनकरण आता इथं पण लागले आहेत.
हां,
राजूभाऊ कारेमोरे नवीन इथं आपलं नवीन प्रोजेक्टसाठी लागले आहेत.
इथं काय लागलाय?
अजितदादा आले होते मागच्या वेळेस, ते बोलले होते की नवीन हो कंपनीसाठी ट्राय करू म्हणे आपण, आणि जे बेरोजगार आहेत ती तुमसरची जनता, त्यांना आपण रोजगार देऊ असे म्हटले होते ते.
हां, नवीन प्रोजेक्ट लावू म्हणाले. हां हां,
हो हो.
रोजगार देऊ म्हणाले राजूभाऊ.
चरणभाऊ बी ठीक आहेत, राजूभाऊ बी ठीक आहेत.
हो, दोघं आहेत, पण दोघांमधून
आता सांगता नाही सध्या.
सांगता नाहीत.
टप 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 तर दोघांमध्येच राहील.
23 तारखेला माहीत चालेल. 23 तारखेला माहीत चालेल.
हो.
पण रोजगाराची समस्या आणि महागाईची समस्या आहे.
महागाईची मेन समस्या महागाई आणि रोजगार आहे.
रोजगार आणि महागाई मेन समस्या आहे.
मेन समस्या.
बरं, काय ना तुमचं?
अनिस शेख.
अनिशजी, कुठे राहता तुम्ही?
हो.
मराठी येते ना तुम्हाला?
मराठी भी आती, हिंदी भी बोलो, दोनों जाने.
हिंदी भी आती है.
हाँ, मराठी बोलो तो अच्छा है.
बरं, मराठी बोलायला पाहिजे. बरं,
नाही, मराठी सगळे येते आपल्याला, मराठी बी येते, हिंदी बी येते. मग जास्त आपल्याला मराठी जमत नाही.
निवडणुका माहिती आहे ना सगळं?
हा, सगळे माहिती आहे आपल्याला, ज़्यादा हिंदी बोलते.
माहोल गरम आहे एकदम तुमसरच्या.
हाँ, माहौल तो गर्म है.
गरम आहे ना?
हाँ,
काय कौल आहे नेमका लोकांच्या, काय बोलतात?
काम ऐसा है, देखो जो काम किया है वही होगा. अब काम तो दिख रहा है, तो राजू भाऊ ने काम किया है.
किसने काम किया है? काम किया राजू भाऊ ने?
हाँ, अब हमारे मोहल्ले में हम लोग गए थे चंदे के लिए, चंदे के लिए गए थे राजू भाऊ के पास.
हाँ. हाँ,
राजू भाऊ ने डायरेक्ट 20 लाख रुपए का वो सैंक्शन कर दिया हमारे समाज भवन का.
समाज भवन देती है,
हाँ, और क्या होना भाऊ, ऐसा नहीं है कि हमारे लिए करे, सब यानी सब धर्म के लिए. राजू भाऊ का ऐसा है, जाति पात वाला काम नहीं है, जो है वो सबके लिए काम करते हैं, सबके लिए काम.
काम करते हैं. बरं, और समस्या क्या है? समस्या यहाँ पे तुमसर में क्या और क्या करना चाहिए बेहतर सरकार ने?
समस्या में तो और बेहतर यानी सरकार अभी राजू भाऊ है तो और आगे तो 2.5 साल तो ऐसी कोरोना में चले गए राजू भाऊ के टाइम पर.
हाँ हाँ हाँ, तो 2.5 साल में बहुत किए.
अभी 2.5 साल मिले बेचारों को. 2.5 साल में यानी मैं तो बोलता हूँ कोई आमदार ने नहीं किया अभी तक जो राजू भाऊ ने करे.
हाँ, ये तो सब किए, पर और क्या समस्या तो करना चाहिए लोगों को?
अभी आने
समस्या है,
हाँ, वो तो आगे अभी देखो राजू भाऊ आएंगे तो मैं तो बोलता हूँ वो आएंगे इंसान तो वो तो करना ही है, करना ही है, कोई प्रॉब्लम नहीं.
करना ही है, कोई प्रॉब्लम नहीं
नंबर एक आदमी है, उसके जैसा आदमी है ना रहेगा.
ना रहेगा.
हाँ.
बरं, तुमचं नाव काय?
माझं नाव जय मोरे आहे.
जयजी, तुम्ही हे इकडे कॅमेराकडे पाहत इथंच राहता तुमसरलाच,
नाही, माझं गाव मूळचं गाव दावेझरी आहे.
म्हणजे ह्याच विधानसभा क्षेत्रात ना?
हो, तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रामध्येच.
निवडणूक आहेत माहिती आहे तुम्हाला सर्व?
हो, निवडणुका आहेत ना, छानपैकी चांगलं निवडणुकाचा जोरदार रणधुमाळी, सर्वांचा जोरदार रणधुमाळी सुरू आहे.
सर्वांचा प्रचार सुरू आहे, रणधुमाडी सुरू आहे आणि 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे.
हो, मतदान होणार आहे 100%.
काय कोल मुद्दे काय आहेत यावर्षी? खरंच तुमचं जे लोक कोणत्या मुद्द्यांवर मतदान करणार आहेत?
बघा, मुद्द्यांवरती तर माहिती नाही, मुद्द्यां त्यांचा काय विषय आता जनता ठरवेल शेवटी काय.
हो हो, पण जनता तर तुम्हीच आहात ना.
हा जनता, पण जनता आम्हाला माझ्या मताने असं वाटते की ज्या पद्धतीने आपल्याला सर्वप्रथम शेतकऱ्यांची समस्या, धानाच्या समस्या, तर सर्व असं म्हणजे एकमेव आमच्या मला असं वाटते की या क्षेत्रामध्ये आमदार साहेबांनी सर्वप्रथम शेतकऱ्यांकडे लक्ष दिलेलं आहे.
हा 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 हा,
आणि हो, आमदार साहेबांनी, कारेमोरे साहेबांनी शेतकऱ्यांकडे सर्वप्रथम प्रश्न म्हणजे तो मार्गी काढलेला आहे.
हे कारेमोरे साहेब, अरे बापरे. हा हा
त्यांच्या धानांचे प्रश्न असेल ना, तो सगळ्यात मोठा महत्त्वाचा.
हम्म हा,
उन्हाळीला पाणी नव्हतं मिळत, त्या पाण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केला आणि छानपैकी त्यांनी सुंदर नियोजन करून आपल्या शेतकऱ्यांच्या समस्या मार्ग पाणी मिळालं.
शेतकऱ्यांना पाणी मिळाल्या. बरं
धान खरेदी केंद्र एवढे की शेतकऱ्याला कुठं एक एक महिना धानाला नंबर लागत नव्हता, त्याचा धान सोडून जात होता. आज एवढे केंद्र झाले की कुठेही शेतकरी आपले धान नेऊ शकताय.
बरं, म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या दूर झाल्या.
पूर्ण पूर्ण संपूर्ण शेतकऱ्यांनी.
बरं, युवकांच्या काय आहे प्रश्न?
युवकांचा बघा, युवकांना साहेबांनी आता तर चांगलं चांगलं नियोजन केलेलं आहे.
हा
आता तर साहेबांनी ई लायब्ररीचाही खूप सुंदर नियोजन केले आहे. स्पर्धा परीक्षेचे जे मुलं तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा आता ई लायब्ररीचा व्यवस्थित त्यांनी नियोजन केलं आहे सुंदर.
म्हणजे व्यवस्थित सुरू आहे?
आणि मला तर असं वाटते की हा आयुष्यातला असा एकमेव नेता आहे की या आपल्याला तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रामध्ये सापडणारच नाही.
तुमचं नाव सर?
मी ललित शुक्ला.
शुक्लाजी, कुठं राहता तुम्ही? तुमसर?
तुमसरलाच.
निवडणूक आहेत माहिती आहे ना?
बिलकुल.
कसा आहे प्रचार सुरू, काय बोलतात लोक, काय मुद्दे राहणार आहेत यावर्षी?
यावर्षी मुद्दे तेच राहणार आहेत की महाराष्ट्राच्या विकासासाठी किंवा खास करून तुमसर विधानसभेसाठी जुन्याच प्रतिस्पर्धी एकमेकात भिडत आहेत. मुख्य लढत
हो, मागच्या वर्षी हेच होते.
हेच होते. दोघांचा कार्यकाळ लोकांनी बघितला आहे, पण यावेळेस लोक व्हॅल्युएशन करणार आहेत.
अरे बापरे.
व्हॅल्युएशन हे करणार आहे की ग्राउंडवर कुणाचं कार्य झालं, पेपरवर नाही. आणि ग्राउंडवर कार्य म्हटलं तर मला असं वाटतं की लोकांना ग्राउंडवर काम कुणाचे आहे ते प्रत्येक लोकांना माहीत आहे.
यावर्षी लोक अभ्यास करून मतदान करणार आहेत.
बिलकुल अभ्यास करून आहेत. जे सुज्ञ लोक आहेत ते रोडावर येऊन आपली वार्ता दाखवत नाही आहेत, पण इंटरनली फार स्ट्रॉंगली ते आपलं मत दाखवणार आहे.
करंट आहे.
बिलकुल करंट आहे.
काय मुद्दे आहेत सांगा बरं?
मुद्दे म्हणजे एक तर विकासाचा मुद्दा.
विकास तर झाला म्हणत आहेत.
नाही, अहो साहेब, तुम्ही एक काम करा, तुमसरच्या मुख्य चौकामध्ये जा, जुना बसस्टँडमध्ये जा, विकास तुम्ही जिथं उभे राहाल ना तुम्हाला पायाच्या खालीच विकास दिसेल. म्हणजे पूर्ण गिट्टी उखडली आहे, रोडाची दुरावस्था आहे, एवढं भयानक इथं अविकसित महाराष्ट्राचा एक नमुना तुमसर विधानसभा.
कसं अविकसित?
अविकसित महाराष्ट्राचा मुख्य मुद्दा म्हणजे तुमसर विधानसभा, हे तुम्हाला दिसेल.
का बरं? आमदार साहेब तर खूप काम, त्यांचे कार्यकर्ते, आमदार साहेब खूप विकास कामं केली, मग शेतकऱ्यांचे प्रश्न दूर केले म्हणत आहेत, धान सोसायटी केंद्र सुरू केले म्हणत आहेत.
धान सोसायटी आता आमदार साहेबांनी स्वतःसाठी केलं ना हो, की विधानसभेचा कोणताही व्यक्ती कुठे विकू शकतं, मग कुठं विकणार? तर 12 बेरोजगार सोसायट्या आमदार साहेबांच्या, म्हणजे ते आता इन्कम टॅक्स होल्डर, त्यांच्या शपथपत्रामध्ये 35 करोड काहीतरी प्रॉपर्टी शो केली आहे त्यांनी, आणि ते स्वतः आणि त्यांच्या परिवाराचे लोकसुद्धा बेरोजगार आहेत, बेरोजगार सोसायटी आहेत. तर व्यक्तिगत त्यांचा विकास झाला असेल, पण जनतेचा विकास अजिबात नाही.
नाही झाला.
नाही.
बरं, तुमचं नाव?
बालचंद बोंद्रे. बालचंद बोंद्रे.
डोंगरे सर, तुम्ही इथंच बोंद्रे सर, तुम्ही इथंच राहता?
बोंद्रे. खापा.
खाप्याला राहता, जवळच आहे.
हो.
निवडणुकांचं कसं आहे रणधुमाळी सुरू, काय आहेत मुद्दे यावर्षी विधानसभेला?
विधानसभेला मुद्दे आहेत म्हणजे स्थानिक आमदाराचा सर्वात जास्त फायदा झालेला आहे आणि जो कार्यकर्ते आहेत त्यांच्या बाकी लोक पब्लिकच्या काही नाही त्यांच्यामध्ये.
का म्हणत आहे तर खूप विकास कामं केले म्हणत आहेत, लोकांच्या 5 वर्ष लोकांची सेवा केली म्हणत आहेत.
त्यांच्या स्वतःचा विकास झाला ना,
जनतेचा नाही झाला?
जनतेचा काय विकास झाला आहे का?
काय समस्या आहेत जनतेला?
जनतेच्या सर्व समय पाणी आहे तर रोड आहेत का, रोजगार आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, मावा तुडतुडे यांच्या शेतकऱ्याच्या विषय काय आहे, त्यांच्या काही नाही आहे.
धान सोसायटी सुरू केलं म्हणत आहेत होते खूप सारे.
त्या स्वतःच्या स्वतःच्या जो आमदार राहते त्यांना बेरोजगार कोण राहते का?
हा. हा. हा.
बेरोजगार म्हणजे खाली पिली लोक त्यांना बेरोजगार म्हणतात.
हा.
नाही, आमदार बेरोजगार आहे का? 12 सोसायट्या त्याच्या एकट्या स्वतःच्या आहेत का?
हा.
आणि 7 वाजे 8 वाजेच्या नंतर कव्हरेजच्या बाहेर आमदार.
कसा?
आणि समजून घ्या तुम्ही, म्हणजे फोन कोणी त्याला लावू शकत नाही, तो कोणाला फोन करू शकत नाही.
अरे बापरे.
का एवढे त्याची अवस्था, तो आपल्या स्वतःच्या अवस्थेमध्ये राहते.
बरं,
क्या बोलते पटेल साहब?
काय नाव तुमचं सर?
बाया योगेश कांबळे.
योगेशजी, तुम्ही तुमसरलाच राहता?
हो जी.
काय यावर्षी कोल जनतेच्या तुमसर विधानसभेच्या?
चरण वाघमारे.
चरण भाऊ?
हो.
पक्का?
हाँ, पक्का.
का बरं?
पक्का.
अरे, इकडं राजू भाऊ आहेत.
अरे काय का वो काम का है, कोई काम का ना धाम का.
कौन?
कोई काम का नहीं है राजू वाघमारे.
बहुत काम किया बोला जनता के लिए.
अरे काय का कौन सा काम, भात खिलाने का काम किया उसने.
चांगला आहे ना, पुण्याचं काम आहे.
अरे काय का पुण्य का काम, वो इलेक्शन आया तो पुण्य का काम चालू हो जाता है क्या? बाकी दिन 4.5 साल कहाँ गया था वो?
जनता में नहीं रहे.
अरे कहाँ जनता में, वो 6 बजे के बाद में अपना वो चालू कर देता है. कोई काम का है क्या वो?
क्या समस्या इधर लोगों को?
अरे कोई सब कोई काम का ही नहीं हो आदमी, भात खिलाने का काम का है वो.
बरं, तुमचं नाव?
अविनाश पटले.
अविनाशजी, तुम्ही कुठं राहता?
असारा.
इथंच ह्याच विधानसभेत?
हो.
काय कोल ह्या वर्षी? काय मुद्दे?
राजूभाऊ. राजूभाऊ.
राजूभाऊ पक्का?
राजूभाऊ पक्का.
का बरं?
पुष्कळ काम केलं.
काम नाही केलं म्हणतात राजूभाऊनी.
पुष्कळ काम केलं. आमच्या गावामध्ये 1 करोड 85 लाख रुपयाचा आता एक रोड दिला.
बरं, काय एक काम केलं म्हणत?
त्याच्यानंतर
अरे वो काम धाम तो हर आमदार करता है, कौन आमदार नहीं करता?
पुष्कळ काम केला, पुष्कळ.
मेरे को भी दे दिया तो मैं भी काम करता हूँ गवर्नमेंट के तरफ से.
चरण वाघमारेचे चरण वाघमारेचे एक पण काम नाही आहेत, एक पण.
गवर्नमेंट की तरफ से मेरे को मिला तो मैं भी काम
काम
काम देखो नहीं जी, काम है ना.
करूंगा.
हा.
काम.
चरण वाघमारे काम नाही बोलते, रुहा सुकडी फूल याने पहिला मेन पॉईंट हो.
हा.
सात अनेक शेतकरी का दो वर्ग दो के वर्ग एक
काम है क्या देखो,
हा.
हनुमान मंदिर.
काम है क्या देखो ना.
हा.
वर्ग दो की जागा वर्ग
हनुमान मंदिर बनवला, बौद्ध विहार दिला.
एक मिनिट, मी एका एकाकडे.
एक करणे का.
हा, बोला, तुम्ही बोला आधी सर.
हनुमान मंदिर बनवला, बौद्ध विहाराचे काम दिलं, पुष्कळ काम आहेत.
म्हणजे समाज भवन बनवली.
हा, गरीबाच्या.
सब समाज के बढ़ रहा है, सब समाज.
सर्व समाजाचं समाज भवन.
हा.
सर्व समाजाचे समाज भवन बनवलं म्हणत आहेत.
तर मंदिर कोणाच्या पुरा होते का? हा, शेतकऱ्याच्या समस्या का?
हे रोजगाराची दिशा नाही झाली ना ते.
बरं, हा, या सर, या.
वर्ग दोनची
काय नाव तुमचं?
अनिल जिपकाटे.
मला एक मिनिट, एक मिनिट मला बोलू द्या, एक मिनिट, एक मिनिट.
अनिल सर. हा, नाही, सविस्तर. हा हा, बोला.
वर्ग दोनची जागा वर्ग एक करणारा पहिला महाराष्ट्रातला आमदार चरण वाघमारे आणि सार्वजनिक.
बरं, सांगा सर, काय आहेत तुमचे मुद्दे यावर्षी?
यावर्षी मुद्दा असा आहे की मागील आमदार जे होते यापूर्वी चरणभाऊ वाघमारे अपक्ष असताना 80,000 मताचा पल्ला गाठला त्यांनी.
चरण भाऊ. हो. हो.
याची लोकप्रियता असेल तेव्हा किंवा त्यांचे ग्राउंड लेवलवर काम असतील तेव्हा.
बिलकुल बिलकुल.
आणि आज काही लोक म्हणतात की वर्क नाही आहे, तर वर्क तुमच्या समोर आहे.
त्यांच्या काळातले अर्धवट असले, म्हणजे अर्धवट असलेले काम आजही 5 वर्षात वर्तमान आमदारांनी पूर्ण केलेले नाही आहेत. हे तुम्हाला ग्राउंड लेवलवर दिसेल. जर उदाहरणामध्ये तुमसर बायपासचं उद्घाटन भाऊसोबत मी स्वतः केलं होतं, आजही तो रोड सुरू झालेला नाही, पूर्ण 5 वर्ष बितले.
हा, बस येते इकडे बाजूला या, थोडा इकडे इकडे या.
यानंतर जे
बसला जाण्या येण्याचा समस्या होईल. हा, या सर.
यानंतर विकास कार्याची जर बोलत असाल तर भाऊच्या काळातली 55 करोड रुपयाची योजना, जलपूर्ती योजना, पाणी पुरवठा योजना तुमसर शहरामध्ये भाऊनी झळकून आणली.
हा,
आणल्यानंतर तिची परिस्थिती आज अशी आहे की आज गाववासियांना 3-3 दिवस पाणी मिळत नाही आहे.
प्यायचे पाणी नाही भेटत.
बरं, जा तुम्ही, आज आम्ही प्रचारामध्ये घरोघरी घुमतो तेव्हा माहिती पडते,
ये लाना पड़ता है, can लाना पड़ता है,
कॅन लाना पडत आहे. हे 5 वर्षामध्ये जर आमदार जो अजय वर्तमान आमदार यांनी जर लक्ष घातलं असता तर ही दशा नसती झाली.
पानी लेना पड़ता है.
माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे की ज्यांना जो लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेला आहे त्यांनी लोकप्रतिनिधी तो निपटो. फक्त हे महाप्रसाद महाभोजननी पूर्ण होणार नाही. लोकांचे कामं आज दवाखान्यामध्ये जाऊन पहा, डॉक्टरांच्या तुडतुड आहे. तुम्ही जाऊन पहा तहसील ऑफिसमध्ये काय दिसते काय, ग्राउंड लेवलवर तुम्ही बघा, तुम्हाला माहिती पडेल. चरण भाऊ यावर्षी मतधिक्याने निवडून येतील हा माझा दावा आहे.
ग्राउंडवर दावा आहे पक्का.
बिलकुल एकदम.
बोला, तुमचं नाव काय?
बाहेर रिंकू ठाकूर.
हा, रिंकूजी, काय आहेत यावर्षी मुद्दे?
रिंकू ठाकूर. हो. मुद्दे काय, राजूभाऊ चांगले कामं करत आहे.
चांगले कामं करत आहेत.
हो, चांगले कामं करत आहे.
कसे, कोणती कामं?
लोकांचे आता आरोग्य शिबिर वगैरे शिबिर घेत आहेत.
रोगांसाठी आरोग्य शिबिर घेत आहेत मोफतमध्ये, निशुल्क.
हो हो, चांगले कामं आहेत ते.
फायदा होतो लोकांना.
लोकांना फायदा होता ना, जिथं आता डॉक्टरकडे जातील, डोळ्यांचे ऑपरेशन आहेत.
पुष्कळ लोकांचे ऑपरेशन झाला, सर्व काही झालं, गरीब लोकांच्या फायदा होत आहे ना, फ्रीमध्ये ऑपरेशन होत आहेत, एक रुपया खर्च नाही होत आहे
हा, फायदा होत आहे. हा,
माझ्या गावच्या म्हातारे म्हणते की राजूभाऊ
त्यांचा.
आणि आता
पासून मला 2 डोळे मिळाले, 2 डोळे मिळाले राजूभाऊ पासून, असं त्यांचं म्हणणं.
हा, अरे बापरे.
म्हणजे हे किती मोठी
हा, म्हणजे
5 वर्ष चरण वाघमारे आणि लोकांची सेवा करा, आरोग्य सेवा यांची आता 2 महिन्यातच आरोग्य सेवा आहे, लेकिन चरण
आनंदाची गोष्ट.
चरण वाघमारेनं काहीच नाही केलं, काहीच नाही.
वाघमारेची चरण वाघमारे.
आता बोला.
बघा की या तुमसर विधानसभामध्ये जेव्हा
हा बाबाजी, तुमच्याशी बोलतो मी.
जेव्हा चरण वाघमारे हे आमदार होते त्या काळामध्ये हा रोड बनलेला आहे.
हा हा हा, बस स्टॉप समोरच्या.
हा पूर्ण रोड म्हणजे बावनकर चौकापासून ते तिथपर्यंत पंचायत समितीपर्यंत.
हा
आता या विद्यमान जे आमदार आहेत या विद्यमान आमदाराच्या कारकिर्दीमध्ये कोणते कामं झाले ते लोकांनी सांगा बरं तुम्हाला.
हा, विकास कामं केली म्हणत आहेत, त्यांचे कार्यकर्ते भेटले, सभा मंडप बनवली म्हणत आहेत, आरोग्य शिबिर घेतलं म्हणत आहेत, शेतकऱ्यांसाठी कृषी गोडाऊन म्हणा किंवा धान सोसायटी पण.
हा, नाही नाही, ते आरोग्य शिबिर घेतले, ते आरोग्य शिबिरामधल्या किती लोकांनी लाभ घेतला, त्याचा किती लोकांना फायदा झाला, निःशुल्क त्यांनी हे केलं उभारले का? म्हणजे ज्या जे काम तुम्ही जे आता सभा मंडप बांधणे याच्यामुळे कोणाला विकास भेटला का, म्हणजे विकास झाला का, लोकांना रोजगार भेटला का, आरोग्याच्या समस्या सुटल्या का, एज्युकेशनची काय समस्या आहे, शाळा बंद होऊन राहिल्या, मास्टर लोक नाही आहेत, गरीब लोक पोरांना शिकवून नाही राहिलेले आहेत, म्हणजे एज्युकेशनची समस्या.
हा, तो विकास नाही, रोजगार पाहिजे. हम्म
पण आज जो शेतकऱ्याला भाव भेटायला पाहिजे आहे, या सरकारने घोषणा केली होती की डबल भाव आम्ही देऊ, आज इथं शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं भाव मिळत नाही. शेतकऱ्यांना आपला माल मातीमोल भावाने विकावा लागत आहे, प्रायव्हेट लोकांना विकावं लागत आहे.
आमच्यासारखे मोठे बेरोजगार आहेत.
बरं,
का ह्या अशा समस्या आहेत शेतकऱ्यांच्या.
आम्ही
हे मुद्दे राहतील, हे विधानसभेला हे मुद्दे राहतील.
हा हा बिलकुल बिलकुल बिलकुल.
बरं, काय म्हटलं तुम्ही? काय ना तुमचं?
आम्ही ITI केलेले मुलं आहो तरी हा इलेक्ट्रिशियनमध्ये झाला आहे, तरी आमच्या तुमसर मोहाडी विधानसभामध्ये कंपनी नाही आहे आतापर्यंत.
तुमचं ITI झालं आहे,
काम रोजगार कुठे आहे सांगा.
रोजगाराची समस्या आहे. आता काय करता तुम्ही भाऊ?
आणि आता मी खाली विलेज आहे.
बरं, मोलमजुरीचं कामं करावं लागतात.
हा, शेती करत आहे मी. आणि शेती आता माझ्या धान लावलेला आहे, धानाला 2000 रुपये 2200 रुपये रेट आहे आता.
शेतकरी आहात? हा, हो हो, हा
तुम्ही जाऊन बघा आता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
हा.
मग गव्हाला रेट नाही राहत. तुम्ही मानता की MSP देतो, मग MSP हाव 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 दहेगावला राहतो मी.
तुम्ही शेतकरी आहात, ह्या क्षेत्रामध्ये राहता. राजू भाऊनी म्हणणं, ते त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेतीकरिता आपण खूप प्रयत्न करत आहोत.
काय दिले सांगा, तुम्हीच सांगा. आधुनिक शेतीसाठी काय केलं तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
धान नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही त्या क्षेत्रातले आता तुम्ही मतदार आहात, तुम्ही सांगू शकता.
हा, आधुनिक शेतीसाठी काय दिले तुम्ही? काय काय दिले, काय दिले सांगा ना तुम्ही.
बनव नाही दिलं.
धानाचा रेट आता बघून या, चालू आहे रेट तिथं, आज गुरुवार आहे, किती रेट आहे बघून या तुम्ही.
हा हम्म हम्म
आणि लागत किती आहे, खर्च किती आहे, खताचा रेट, खताचा रेट पहिले 300 रुपये मिळत होती, आता किती आहे?
हा
1000 रुपये, 1500 रुपये आहे. मग खताच्या रेटीसाठी तुम्ही काय केले काय?
सर
फुल भाई ग्राउंड मंत्री में इतना था, केंद्र मंत्री में रहा, उद्योग
हा
खमाटा पॉवर प्लांट तुम्ही चालू करून गेले.
मंत्री रहा, लेकिन एक तो भी इंडस्ट्री यहाँ पे बेरोजगारी के लिए उसने लाया नहीं.
सनफ्लॅग सारखा पॉवर प्लांट आहे, मग सनफ्लॅग मध्ये तुम्ही तुमसर मोहाडीचे मुलं घ्या ना. तुम्ही काय बाहेरचे लोक घेता, बिहारी लोक, छत्तीसगडी लोक,
आता मला सांगा, प्रफुल्लभाई जेव्हा खासदार होते, एक मिनिट
आज तिरोड़े के अंदर में पावर प्लांट है, लेकिन पूरे यहाँ पे महाराष्ट्र के लोग बहुत कम है और सबसे ज्यादा यूपी
भाऊ, एक
हा हा बरोबर.
बिहार के लोग हैं.
हा बोला.
प्रफुल्लभाई जेव्हा खासदार होते भंडारा जिल्ह्याचे तेव्हा त्यांच्या काळामध्ये भेल सुरू केला.
हा
कास्तकारांच्या जमीन त्यांनी कवडीमोल भावांनी खरेदी केल्या.
हा
आज तिथं जंगल निर्माण झाला. आज तिथं कुठल्याही कामगाराला किंवा सुशिक्षित बेरोजगाराला रोजगार मिळत नाहीये. का रोजगार फिरत फिरत काहीच नाहीये. जाऊन बघा तुम्ही भेलला, भेलला जाऊन पहा तुम्ही काय स्थिती आहे
इकडे या, इकडे या, इकडे या.
आम्ही एवढे पैसे खर्च केला आपल्या
हो,
का.
एज्युकेशनसाठी, आमच्या आईबाबांना,
रोजगाराची मुख्य समस्या आहे,
हा का आज आमच्या तुमसर तालुक्यातला जो फेरोअलाइज कारखाना आहे, ज्या ठिकाणी 10,000 लोक कामगार काम करत होते, आज ते बेकार झाले.
त्यांनी आम्हाला काय बेनिफिट मिळत आहे? बंद पडलेला आहे, तुम्ही जाऊ शकता पाहायला.
आज जाऊन पहा काय स्थिती आहे इथं.
मेन आहे रोजगार.
एक काळ असा होता भाऊ, 30 वर्षाच्या पहिले नंदनवन फुलला होता, काश्मीर सारखा वाटायचं त्या ठिकाणी येलोऱ्याला.
आणि तुम्ही 6 महिन्यासाठी तुम्ही रोजगार देतो म्हटलं 10,000 रुपये महिन्यानं, 6 महिन्यानंतर काय करतील?
आज तो एलोरा कारखाना बंद झाला, माणिक नगर बंद झाला, आज
6 महिन्यानंतर काय
म्हणजे रोजगाराची समस्या जर आपण पाहिलं
भयंकर परिस्थिती वाईट झाली आहे.
आणि धानाची समस्या, धानाला रेट नाही आहे,
तर
रोजगार, शिक्षण, आरोग्य ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये हे
मालाला भेव नाही आहे.
हे सर्व ह्या वर्षी फेल झालाय.
सरकार जे आहे हे सगळं फेल झालेलं आहे सर. हा, रोजगार मिळत नाही लोकांना.
बरं, आणखी काही लोकांशी बोलू. कोणा तिकडे? नाव तुमचं भाऊ?
जीवन निमकर.
निमकरजी, तुम्ही कुठं राहता?
मी राहतो धोपला.
बरं, काय आहे कॉल या वर्षी?
यावर्षी आपण चरण वाघमारेला मतदान करू.
चरण भाऊला पक्का?
हो. हा, पक्का.
बरं, का बरं?
काय बरं, आपल्याला बहुत सुविधा दिल्या त्याला. मी कोरोना पिरियड मी मरता मरता वाचलो.
हा
मला कलेक्टरला फोन करून 1.5 लाखाची औषधी मिळवून दिलं, मला बेड मिळवून दिलं, माझा डोळा गेला आहे, मला 10-12 लाख रुपये लागले, मरता मरता वाचलो.
हा
त्याचा उपकार, त्यानं मला वाचवला, मदत केला, म्हणून मी त्या माणसाला विसरणार नाही.
सोडणार नाही?
नाही.
बरं, काही महिला सुद्धा या ठिकाणी आहेत. बस स्टॉप आहे बाजूलाच. तुम्ही नाव काय तुमचं?
मी शुल्बा अनिल हटवार.
तुम्ही इथंच राहता, तुमसरलाच राहता?
हो सर, मी प्रॉपर तुमसरची आहे.
निवडणूक आहेत माहिती आहे ना?
हो सर, निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, माहिती आहे सगळ्यांना.
लाडकी बहीण योजना सरकारनं सुरू केली अवघ्या काही दिवसाआधी. महिलांच्या खात्यात मला वाटते 7,500 रुपये गोळाही झाले, जमाही झाले.
मी त्याची लाभार्थी नसल्यामुळे मला त्याबद्दल माहिती नाही आहे.
नाही नाही, मी येत आहो प्रश्नाकडे. तर हे लाडकी बहीण योजना तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांच्या सक्षमीकरणाकरिता बनवली असं सरकारचं म्हणणं आहे. तुम्ही महिला आहात, जागरूक आहात, सुशिक्षित आहात, बरं काय आहे ह्या योजनेकडे कसे पाहता? महिलांच्या जनजीवनामध्ये काय याचा फरक दिसून आला आहे?
सर, हे जे सक्षमीकरणाबद्दल बोलले आपण, ते सक्षमीकरण नसून कमकुवतपणा आहे.
हां
ते कुठल्या तरी त्यांना बेंगती बैसाखी दिलेली आहे.
हां,
त्याच्यापेक्षा जर त्यांना रोजगार उपलब्ध करून दिले असते तर मला वाटतं ही लाडकी बहीण योजना कुठंतरी सफल झाली असती. आणि सर्वात महत्त्वाचे, 1500 रुपयामध्ये कुठेही होत नाही. एका हाताने देणे आणि दुसऱ्या हाताने घेणं हा विषय आहे. महागाई वगैरे एवढा प्रपंच वाढलेला आहे. 1500 रुपयामध्ये 1500पेक्षा 2000 रुपये अधिकचे खर्च होत आहेत. ज्या पद्धतीने हे लोक बोलत आहेत, गाजावाजा करत आहेत लाडकी बहीण योजनेचा, मला वाटत नाही की हे लाडकी बहीण योजना कुठंतरी यशस्वी होईल.
त्यांची तर आशा आहे की लाडकी बहीण
मला असं वाटते सर की लोकसभेच्या योजनेमध्ये यांना मतदानाला पडली कडकी, म्हणूनच यांना आठवली बहीण लाडकी. सिंपल आहे.
लाडकी बहीण तर सोबत राहील म्हणत आहेत महायुतीसोबत यावर्षी.
नाही नाही, लाडकी बहीण असं माझ्यासोबत ते आता होत्या 2-4 महिला, मी तिथनंच तुमच्याकडे आली, काय विषय आहे म्हणून बघायला.
हां,
तसं काही नाही आहे, सगळे जागृत आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे की लाडकी बहीण योजनामुळे जे आपल्यावर कर्जाचा भार पडलेला आहे ते सगळ्यांना कळतंय, दिसतंय. आता इथं जे अर्धे तिकीटच्या महिलांचे विषय सुरू आहे, 2-2 तासापासून लोक बसलेले आहेत. अरेंजमेंट काय आहे? बसायची अरेंजमेंट नाही आहे, लोक उभे आहे, उन्हातान्हामध्ये उभे असतात. काय आहे तुमच्या इथं? काहीच विकास दिसत नाही आम्हाला. जे
काय आहेत युवकांचा प्रश्न?
युवकांचा आता आता खूप मोठा गंभीर प्रश्न आहे, कारण रोजगार नाही आहेत आणि जवळजवळ ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये सारखी परिस्थिती आहे.
कशी?
कारण एक 80 ते 90% आज शहरातला युवा आणि ग्रामीणमधला युवा हा बेरोजगार आहे आणि त्याच्यामुळं अवैध धंद्यांना फार उधाण आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
इथं म्हणजे तुम्ही म्हणाल तर दारू आणि गांजा बिंजा, चला ह्या सर्व गोष्टींना एवढं उधाण आलेलं आहे. आणि तुमसर शहरातली सर्वात मोठी एक समस्या म्हणजे अशी, आज प्रत्येक युवा व्यक्ती हा जो आहे कर्जात डुबलेला आहे.
हा,
कर्ज म्हणजे कसं काय, कारण हाताला काम नाही, खिशात पैसा नाही. विशेष दुसरे आजकालचे हे जे लोक आहेत प्रलोभनं देतात, हे फार थोड्या काळासाठी प्रलोभनं देतात आणि त्याच्यानंतर काय असतात, युवकांवरती आज कर्ज होतंय हे जे चरस गांजा ह्या त्या सर्व गोष्टी घेण्यासाठी म्हणून, आणि पूर्ण परिस्थिती विस्कटलेली आहे.
समस्या आहेत.
हो,
काय केलं पाहिजे शहराकरिता किंवा तुम्ही ह्या शहरातले आहात, सुशिक्षित आहात, पण तुमसरला कशी ओळख, कोणती नवीन ओळख भेटायला पाहिजे, काय स्कोप आहे इथं, काय पोटेन्शियल आहे?
हो. बिलकुल बिलकुल, खूप पोटेन्शियल आहे. तुमच्या शहरातील युवा आज हा पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन, बँगलोरसारख्या ठिकाणी जाऊन आज इंजिनियरचा जॉब करतोय. मला सांगा, जर इथंच रोजगाराची संधी जर आम्हाला उपलब्ध झाली तर आज माझ्यासारखा मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, आज जर मला जर का माझ्या रोजगाराची संधी जर इथं भेटली असती तर मी आज इथंच राहिलो असतो आणि आज मी जो कमावलेला पैसा हा माझ्याच भागाला, विभागाला, प्रभागाला लावला असता. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. इथे पाहायला गेलं तर MIDCची फक्त जागा आहे, पण त्या MIDCच्या जागेवरती एकही कोणती कंपनी नाही किंवा काहीच नाही. विशेष दुसरी गोष्ट, आजचं हे सरकार इतकं उदासीन सरकार आहे की आपण बघतोय की येणारे मोठमोठाले प्रोजेक्ट जे आहेत आज आपल्या महाराष्ट्रातलं सोडून ही लोक परराज्यात नेत आहेत. मला सांगा, आज या प्रोजेक्टची आमच्या महाराष्ट्रातल्या युवकांना गरज नाही का? आज इथल्या माता भगिनींना गरज नाही का? लाडकी बहिणा तुम्ही देता, 1,500 रुपये देता.
हे सर्व मुद्दे मतदार देणाऱ्या लोकांना राहणार आहेत,
हां, कळलेत, सर्वांना कळलेले आहेत मुद्दे.
कळले आहेत सर्वांना.
हो.
बरं, आणखी कोणी आहेत बोलणारे? काय नाव तुमचं सर?
राजा हेमराज गोस्वामी.
गोस्वामीजी, कुठं राहता, काय करता तुम्ही काम गोस्वामीजी?
तुमसर. काम माझा हा व्यवसाय आहे, फक्त गाड्या भरायच्या.
गाड्या भरायच्या म्हणजे कसं?
हे सवारी.
ऑटो, रिक्षा,
नाही, ऑटो नाही, जीप गाड्या, टॅक्सी.
ते कालीपिली, कालीपिली भरता.
खाली बिली.
खूप प्रवासीयांसोबत संपर्क होत असेल तुमचा दर दिवशी, खूप लोकांशी होत असेल.
बहुत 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 बहुत.
काय बोलतात लोक, कुणाची हवा आहे?
चरण.
रोखठोक का बरं?
रोकटोक चरण. ग्रामीणमध्ये बी चरण, तुमसरमध्ये बी चरणच.
का राजू भाऊ आहेत समोर, आमदार आहेत,
राजूभाऊ असं ना, तो विकासाच्या काही कामाच्या नाही ना. विकासाच्या काम पाहिजे ना काय नाही. आज आम्ही बेरोजगार आहो.
केलं म्हणत आहेत. हा,
आम्हाला लाड तुम्ही अर्धी तिकीट घेऊन 50% सूट देऊन एवढी गर्दी वाढते, 2-2 3-3 घंटे इथं उभे राहते लोक. या अर्धी तिकीटच्या ह्याच्यानं काही लोक इथे परेशान होऊन जाते, बेरोजगार झाले.
महिला
आज आमच्या गाड्या बंद राहते, सब कुछ राहते, तरी आम्ही बेरोजगारीचे आहो. आम्ही ते 50 तिकीटच्या ह्याच्यानं आमच्या गाड्या भरत नाही. तिसऱ्या नंबरची गाडी आता लागली आहे. विचार करा किती वाजले आता.
आधी किती भरत होते गाड्या,
पहिले आधी पुष्कळ भरत होते ते, आता काहीच नाही भरत, अर्धी तिकीट.
आता तर ट्रान्सपोर्टवरही याचा फरक पडला.
बहुत असर आला समजून जास्त.
20 तारखेला मतदान आहेत.
20 तारखेला मतदान चरणभाऊ वाघमारे यांना देऊ आम्ही. आमचे मोटर लाईनवाली बी दिले ते.
का बरं मोटर लाईनवाले तुमचे प्रश्न उचलतात ते?
बापा का करतील लोक? हा प्रश्न उचलते ना.
बरं, तर आपण बसस्टॉपवर होतो, तुमसर विधानसभा क्षेत्रात आहोत. तुमसर शहर आहे, खूप सारे लोक बसली दिसली, काही लोक पाहून आले. सर्वांनी आपले मुद्दे रोखठोक अंदाजामध्ये मांडला, आपले प्रश्न सांगितले, कोणाही काय केलं. तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातच 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहेत. ह्या निवडणुकांविषयी लोक काय विचार करतात, कोणते मुद्दे आहेत, लोकल लेवलवर स्थानिकांना काय समस्या आहेत, रोड, रस्ते, रोजगार, शेतकरी यांच्या काय समस्या आहेत, आपण लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, जाणण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिले त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.